नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे, केक बनवणार आहे. हे बघा, हॅपी हॅपी बिस्किट घेतलेले आहेत मी 4 पुढे. तर आपण कशा प्रकारे कसा केक बनवायचा, मुलांना घरीच केक बनवून द्या, कशा पद्धतीत बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सोप्या पद्धतीत तुम्ही घरी कसे केक बनवता. चला तर मग आता मी तुम्हाला केक बनवून दाखवणार आहे. सगळ्यात पहिले हे जे बिस्किट मी घेतलेले आहे ते चला आपण सगळे पहिला बिस्किटचे पुडे फोडून घेऊया. माझ्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. हे छान आपण हे मिक्सरला याची बारीक पावडर करून घेऊया आणि कशा प्रकारे सोप्या पद्धतीत केक बनवायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हे 4 बिस्किटचे पुडे आहेत. हे मिक्सरला लावून याची बारीक पावडर करून घेऊया. चला तर मी याची बारीक पावडर करून घेते. याची बारीक पावडर करून घेऊया. तेव्हा त्याच्या आधी आपण याचे बारीक तुकडे करूया आणि मग मिक्सरला लावून याची बारीक पावडर करून घेऊया. चला तर हे सगळे बिस्किट आपण असे छान असे तोडून घेऊया. बघा, आपण छान असं मिक्सरने अशी पावडर करून घेतलेली आहे आणि इथे मी सजावटीसाठी असे 2-3 बिस्किट काढून ठेवलेले आहेत. तर चला कशा प्रकारे बनवायचं हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर मी इथे घेतलेला आहे एक छोटासा टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पहिला आपण इथे मिश्रण बनवून घेऊया. आपल्याला यामध्ये छान असं दूध मिक्स करायचंय. ते बघा, आपण इथे दूध घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला थोडं थोडं असं मिक्स करत करत चांगलं असं पातळ मिश्रण करून घ्यायचं आहे. चला आता असं मस्त मिक्स करून घेऊया छान असं. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी पण नवीनच आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे शिलवंत फॅमिली. छान असं दूध आपण मिक्स करून करून ते बघा, आपलं छान असं बॅटर बनवून झालेलं आहे. छान असं पातळ आपण जसं बेसन बनवतो तशाच प्रकारे आपल्याला छान पातळ बनवायचं आहे. तर चला तर मग मी इथे घेतलेलं आहे, छोटी पातेली घेतलेली आहे आणि आपण ना याला चांगलं तूप लावून घेऊया. छान छान असं तूप आपल्याला याला लावून घ्यायचं आहे.
छान असं लावून घेऊया. छान इथे असं हे बघा, छान तूप लावून घेतलंय आपण पातेलीला. आपल्याकडे बटर पेपर नाही आहे, जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्हीही त्याला लावून ठेवा तूप. आणि त्यानंतर आपल्याला इकडे थोडंसं असं मैदा जो आहे तो घालायचा आहे, कारण की आपला केक याला चिपकला नाही पाहिजे, त्यासाठी छान असा मैदा पसरून घेऊया आपण. आणि जे आपण हे बनवलेलं आहे ते यामध्ये घालूया सगळं. छान बघा, बघा किती छान झालंय. हे बघा, हा जो इनो आहे ना तो आपण यामध्ये घालूया. छान असं एक इनो घातलेला आहे आणि त्यावरती आपल्याला थोडंसं असं दूध घालायचं आहे. छान दोन चमच असे दूध घालायचं आहे आणि पटकन त्याला मिक्स करून घ्यायचं असं. आणि इनोही आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. थोडं असं त्याला असं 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 करून घ्या प्लेन. आणि इकडे बघा, इथे मीठ ठेवलं आहे मी, गॅस चालू आहे. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे अशी हे असेल कुकरमधली जाळी, ती आपल्याला अशी ठेवायची उघडी, हे ते आपण यामध्ये असे ठेवूया आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे आपल्याला 20 ते 30 मिनटं, आपल्याला अर्धा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. 20 ते 25 मिनटं झालेले आहे. हे बघा, आपण टूथपेस्टची काडी घेतलेली आहे आणि अशी चेक करून बघूया. मध्ये झालेलं नाही आहे, थोडा वेळ होऊ द्या आणि साईडला बघूया. झालेलं आहे, इथे मध्ये नाही झालेलं, त्यामुळे आपण अजून थोडंसं 5 मिनटं असं ठेवूया. चला तर मग बघूया. बघा, आपलं छान असं झालेलं आहे. आता अजिबात इथे लागत नाही आहे टूथपेस्टला. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडा वेळ याला असंच राहू द्या. त्यानंतर आपण याला काढून घेऊया. हे बघा, मी यामध्ये काढून घेतलं आहे. छान असं छान काढून घेतलेलं आहे. आणि आपण तर हे बघा, इकडे दूध घेतलेलं आहे मी आणि इथे 2 डेअरी मिल्क घेतल्यात. आणि छान आपण याच्यामध्ये दुधामध्ये असं बारीक करून डेअरी मिल्क यामध्ये घालूया आणि थोडं गरम करून घेऊया. विरघळून घेऊया दुधामध्ये. हे बघ, छान असं मस्त आपण हे करून घेतले आणि यावरती असं सोडूया छान.
मस्त असं डेअरी मिल्क छान असे आपण लावलेली आहे त्याला. आता त्यावरती आपल्याला काय करायचे, हे जे बदामाचे काप आहेत ना ते असे वरती छान असे पसरावचे आहे. आणि त्यानंतर हे जे बिस्किट ठेवलेले ते असे छान असे लावूया आपण. तर हे बघा, आपला केक बनवून झालेला आहे. तुम्हाला मी कटिंग करून दाखवते. हे बघा, छान असा स्पंज पण आलेला आहे. हे बघा, छान स्पंज आलेला आहे. बघू शकता केक माझा. तर तुम्हाला जर माझा केक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.